तर मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, आपण आलो आहोत ब्लॉग नंबर 3 घेऊन तुमच्यासाठी. सकाळीच उठून शेतात उधळत आलो, ब्लॉगची सुरुवात करतोय. चला तर मग. तर मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, आपला ब्लॉगची सुरुवात झाली आहे. आपण आलो आहे शेतात. खूप कामं करायची, दाखवतो तुम्हाला थोडंफार इकडे तिकडे जरा. काय सांगावं, घरच्यांनी कामं दिले मागे. बंधू ढोरं सारथीत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, आपण आलो शेतात. ब्लॉग नंबर 3ची सुरुवात झाली आहे सकाळपासूनच. आपण आलो आहे शेतात काम करण्यासाठी. काम खूप आहे, ते तुम्हाला थोडं थोडं शॉर्टमध्ये दाखवून देऊ, काय विषय नाही. तर मला वाटतं मी तर कामास सुरुवात करतो. बघू शकता, मोकार काम पडलेलं आहे सध्या. हत्यार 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 आणलेलं आहे. अरे गाव, हत्यार कुठं ठेवला? हे मेन हत्यार आपलं. अच्छा, येणारच खूप कामं करायचे आहे आज. कुत्र आहे. मोकार पाऊस, गाडी बंद फसली होती, दाखता नाही आलं तुम्हाला, कारण की हात भरलेले होते माझे पण. डबल चालू झाला आहे. आम्ही निघलो आता घराकडे गाडीवरती. तर चला भेटूया आपण. Good bye.